Ahmednagar Shirdi विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार विखे यांच्या विरोधात जनतेत प्रचंड नाराजी आणि रोष असल्याने ते निवडून येणार नाही असे जनतेचे ठाम मत आहे. त्यामुळे विधानसभा निवडणूक लढवावी असा लोकांकडून आग्रह असल्याने भाजप नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे. शिर्डी विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार विखे यांच्या विरोधात जनतेत प्रचंड नाराजी आणि रोष असल्यामुळे ते निवडून येणार नाही असे जनतेचे ठाम मत आहे. त्यामुळे विधानसभा निवडणूक लढवावी असा लोकांकडून आग्रह आहे. जनतेच्या इच्छेला प्रतिसाद देत शिर्डी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास मी इच्छुक आहे. उमेदवार बदलला तर जागा वाचेल, त्यामुळे मी या विधानसभा निवडणुकीत आपल्याला उमेदवारी द्यावी अशी मागणी वरिष्ठ नेत्यांकडे करणार आहे. वर्षानुवर्ष सर्व सत्ता केंद्रे एकाच कुटुंबात असल्याने जनतेत नाराजी झाली आहे. यापूर्वी आपण विधानसभा निवडणुकीत कडवी झुंज देऊन 11 फेऱ्यांमध्ये 13,000 मतांनी पुढे होतो, विजयाच्या जवळ पोहोचलो होतो. त्यानंतर निवडणुकीत मी वरिष्ठांच्या आदेशानुसार पक्ष शिस्त पाळली, हे लक्षात घेऊन आपणास येथून उमेदवारी मिळावी अशी मागणी वरिष्ठ नेत्यांना भेटून करणार आहे, अशी माहिती भाजप नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप सेना युतीकडनं यापूर्वी निवडणूक लढवली होती आणि 12-13 फेऱ्यापर्यंत मी पुढे होतो. 13,000 मतांनी मी त्या ठिकाणी पुढे होतो. थोड्या निसटत्या मतांनी माझा यापूर्वी पराभव झाला. मागच्या निवडणुकीत मी तयारी केली होती, परंतु पक्षाने सांगितलं पक्षशिस्त म्हणून मी थांबलो. परंतु मी माझा संपर्क जेव्हापासून पराभव झाला तेव्हापासून माझा चालू आहे आणि आत्ता मी मतदारसंघामध्ये जे फिरतो आहे तर लोकांमध्ये बदल करण्याची मानसिकता आहे. सध्याचे जे आमदार आहे आमच्या शिर्डी मतदारसंघातले विखे आणि त्यांचा परिवार यांच्याबद्दल जनतेमध्ये प्रचंड रोष आणि नाराजी आहे आणि लोक शिर्डी मतदारसंघामध्ये बदल करायच्या मानसिकतेत आहे आणि लोकांनी मला विनंती केली की तुम्ही शिर्डी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवण्याची गरज आहे, तरच तुम्ही निवडून याल, तुमच्या पक्षाचा उमेदवार निवडून येईल. मी लोकांच्या विनंतीचा विचार करून विधानसभेची शिर्डी मतदारसंघाची निवडणूक लढवण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना प्रत्यक्ष भेटणार आहे. या अगोदर काल परवा पत्रव्यवहारही केला आणि त्यांना भेटून मी परिस्थिती सांगणार आहे की जर शिर्डी मतदारसंघातले उमेदवार बदलले नाही तर इथं लोक परिवर्तन त्या ठिकाणी करणार आहे आणि म्हणून मला यावेळेस संधी द्यावी अशी विनंती मी वरिष्ठ नेत्यांना भेटून त्या ठिकाणी करणार आहे.
मी ही विनंती केल्या, मी आज ही पत्रकार परिषद घेतल्यानंतर मला माहीत आहे की आमच्याकडं अशी पद्धत आहे की लोकशाहीमध्ये एखाद्याने जर उमेदवारी मागितली तर तो काही गुन्हा नाही, परंतु लगेच खोट्या नाट्या तक्रारी, बदनामी, उमेदवार मॅनेज आहे. मी 35 वर्ष 40 वर्षाच्या राजकारणात कुणालाही मॅनेज झालो नाही. स्वाभिमानाने निवडणुका लढवल्या. सर्वसामान्य जनतेचा विश्वास आहे की राजेंद्र पिपाडा कोणालाही त्या ठिकाणी मॅनेज होणार नाही. शिर्डी मतदारसंघात जे असंख्य प्रश्न प्रलंबित आहे, उदाहरणच सांगतो मी, साधा शिर्डी नगर रस्ता, हजारो लोक त्या ठिकाणी आत्तापर्यंत मृत्युमुखी पडले. कालच त्या ठिकाणी एक बनसोडे नावाचा एक तरुण मुलगा विश्वनाथ बनसोडे ट्रक खाली त्या ठिकाणी गेला. हजारो लोक त्या ठिकाणी जायबंदी झाले, तरी 25 वर्षात साधा रस्ता सुद्धा होऊ शकला नाही.
NTV news Marathi, Ahmednagar.